भक्त रामदासा, ए भक्त रामदासा, इकडे ये, बघ मी आलोय, तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं द्यायला आलोय.
देवा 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 देवा, तुझी खूप आठवण येत होत रे देवा. देवा देवा, तुझ्या समोर एवढं महापाप होत असताना तू गप्प का बसला रे देवा?
रामदासा, तुला काय वाटलं मी डोळे मिटून बसलोय? पण असं नाहीये, मला सगळं माहिती.
पण ते कसं काय? ते तर बोखाडाच्या हाती.
ते फक्त पुनर्जन्म.
हर हर महादेव, हर हर देवा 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 देवाला सकाळ, देवाला सकाळ, देवाला सकाळ. बोखाडा, तुझं आता काय खरं नाही, तुझं खरं काय नाही. तू संपला, तू संपला, तू संपला. देवा देवा देवा.
सुरपा ये लवकर इकडं, सुरपा ये लवकर इकडं, लवकर ये सुरपा. ही भावड्याच भावड्या तर आता गेला, भावड्याच गेला आता. आता राहिले तिघ जण, ही इमानदार, ही परत्या आणि ही गोंद्या. आता तिघाचं काय खरं नाही. आता इमानदार, इमानदार ये लवकर, ये इमानदार, इमानदार ये, इमानदार लवकर ये, इमानदार ये लवकर, इमानदार नीट ऐक, मी काय म्हणतोय नीट ऐक इमानदार. आवाजाच्या आवाजाच्या दिशेने लवकर ये इमानदार, तुला माहितीये जंगलात ये, ये लवकर जंगलात ये इमानदार, ये लवकर.
सुरपा आली आहे मोकाडा. इनाम
तुला माहित तुला माहितीये ना आता काय करायचंय?
हो, मला माहिती आहे सुरपा. आता त्या इनामदाराची अजिबात जीवन सोडणार नाही. लय लय हैदोस घातला त्याने, त्याला संपवून टाकणार.
जसं भावड्याला मारलंय तसंच त्याला मारून टाक, लवकर मार.
हा, त्याला पण मारून टाकणार मी.
मला या गावात रक्त बघायचंय.
<laughs> रक्त काय, तुला शरीर पण भेटेल तिचं. हे सुरपा आली आहे,
लवकर मार, बोलव त्याला, घेऊन ये. इमानदार ये लवकर.
येतच असेल तो.
मला मोखड्याने बोलवले. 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 मला मोखड्याने बोलवले.
मोकडा एक बाई आला. मोकाडा चोवीसवा गेला, पंचवीसवा पण गेला, आता सव्वीसावाला बोलव. सुरपा तयार आहे, सारं गाव समशान होणार. सुरपा आलीये. <laughs>
गोंद्या आता इकडे ये गोंद्या, तू गोंद्या ये लवकर. गोंद्या ये लवकर ये. गोंद्या ये लवकर.
आवाज कुठून येतोय? आवाज कुठून येतोय? सुरपा सुरपा सुरपा, आवाज कुठून येतोय? आवाज सुरपा सुरपा सुरपा. अयो, इमानदार इमानदार इमानदार, अरे इमानदार, ए इमानदार, अरे इमानदार, इमानदार,
इमानदार. गोंद्या सुरपा आली, सुरपा. बोल मोकडा.
घालवलं का गोंद्याला?
गोविंदाला ठीक आहे, आता संपून आली गोविंदा.
इमानदारला?
इमानदार पण संपलाय. आता राहिलेत फक्त गावकरी, थोडेसेच राहिलेत. एक सुद्धा जेवण ठेवणार नाही सुरपा. समशान होईल समशान.
आता परत्या बी राहिलाय, आता परत्याच राहिलाय. आता परत्याची मुंडी
परत्या पण संपल आणि बोला पण संपल.
आता परत्याला उडवायचा.
हे काय निघालेस?
परत्या आता तू गेला. ये परत्या, परत्या ये लवकर, परत्या ये, ये परत्या, परत्या ऐकतोय ना? लवकर ये परत्या, आवाजाच्या दिशेने ये परत्या, ये लवकर, ये परत्या, ये, ये परत्या लवकर ये, जंगलात ये परत्या, ये जंगलात.
माझ्या दोस्ताला मारलं. सुरपा कुठं आहे? कुठं आहे सुरपा? कुठं कुठं आहे? कुठं गेले सुरपा? ए सुरपा,
और परत्या तू कस काय इकडे
ए बोला.
का प्यालाय तू एवढा?
सुरपाला मारायचं, बावड्याला मारलं.
तू तू अरे मी पण त्याला शोधायला आलोय. बाहुल्याला कोणी मारलं? सुरपाने मारलं मला कळलंय की. पण आपण काय करू? सुरपा ही काय इकडे? सुरपा इकडे कुठे आलाय तू उलटा?
तिकडं आहे सुरपा, चल लवकर.
सुरपा तिकडे.
सुरपा, सुरपा कुठं आहे सुरपा? कुठं आहे सुरपा? कुठं आहे सुरपा?
सुरपा.
तूच आहे ना सुरपा? माझ्या भावाला तूच मारलेलं ना?